Aarus Cooking मध्ये आज आपण उरलेल्या चपातींपासून बाकरवडी बनवणार आहोत. नेहमीच आपण चपातीचा चिवडा किंवा ती चपाती चहा बरोबर खातो. आज काहीतरी वेगळं आणि चटपटीत करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. 2 चमचे त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलंय आणि 4 चमचे यामध्ये आपण बेसन पीठ घेणार आहोत. तांदळाचं पीठ नसेल तर बेसन पिठाचे 2 चमचे तुम्ही वाढवू शकता. यामध्ये पावडर मसाले घेणार आहेत आपण. हे सगळे 1 चमचा प्रमाणात आहे आणि हळद मात्र अर्धा चमचा आहे. यामध्ये लाल मिरची पावडर, जिरा पावडर आणि धने पावडर आहे आणि हळद घेतलेली आहे. हे सगळे मसाले यामध्ये ऍड करूया. यामध्ये 1 चमचा तुम्ही चाट मसाला सुद्धा ऍड करू शकता. ही बडीशेप 1 चमचा आपण घेतली आहे, थोडीशी कुटून घेतली ती जाडसरच, अगदी त्याची पावडर नाही घ्यायची, जाडसर कुटलेली घ्यायची आपल्याला. 2 चमचे आपण फक्त मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचे. अर्धी वाटी चिंच गुळाचं पाणी घेतलेलं आहे, ते यामध्ये घालूया. आता याची आपल्याला एक सरबरीत पेस्ट तयार करायची, त्यामुळे लागेल तसं आपण पाणी ऍड करणार आहोत आणि एक छान अशी सरबरीत पेस्ट तयार करणार आहोत. अगदी आपण आळूवडीला करतो ना तसं, अगदी पातळ सुद्धा नाही आणि खूप जास्त घट्ट सुद्धा नाही. आता मी इथे लागेल तसं पाणी ऍड केलंय आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. बेसन पिठाच्या अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे, सगळ्या गाठी व्यवस्थित मोडून घ्यायच्या. हे मिक्स झालंय. आता यामध्ये 2 चमचे मी तीळ घालत आहे. तीळ थोडंसं असं छान वाटतं त्या भाकरवडीवरती दिसलं की, म्हणून मी इथं तीळ घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालणार आहे तीळ. तीळ सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण सगळं मिक्स झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण चपातीला लावून घेऊया. जसं आळूच्या पानांना आपण लावून घेतो ना, तसंच हे चपातीला आपण लावून घेणार आहोत. हे सगळं मिश्रण चपातीला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता याचा छान असा टाईट रोल बनवून घ्यायचा आहे. चपातीचा रोल तयार झालेला आहे. आता इथे चाळणीला मी तेल लावून घेतलंय. या तेल लावलेल्या चाळणीमध्ये आपल्याला हे रोल ठेवून घ्यायचे. आता इथे हे रोल आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. जसं आपण आळूची वडी उकडून घेतो तसेच हे रोल आपल्याला उकडून घ्यायचे. तर इथे मी पाण्यामध्ये स्टँड ठेवलाय आणि या पाण्याला उकळी आली की या स्टँड वरती आपण ही चाळणी ठेवून घ्यायची आणि 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून हे चाळणीतले रोल आपण उकडून घेतलेले आहेत. हे पहा, छान असे हे रोल उकडले गेलेले आहेत. आता याला पूर्णपणे थंड करायचंय आणि थंड झाल्यावर हे रोल आपण चाळणीवरनं काढून घ्यायचे. हे पहा, हे असे रोल मी काढून घेतलेत. आता याला आपण कट करून घेऊयात. म्हणजे आळूच्या वडीला जसं आपण कट करतो तेवढ्याच साईज मध्ये आपल्याला हे सगळे रोल व्यवस्थित कट करून घ्यायचे.
आता हे पहा, छान अगदी सगळ्या रोलमध्ये व्यवस्थित हे बेसन पीठ लागलेलं आहे. बेसन पिठाचा लेअर आपण जाड लावला, त्यामुळे ह्याला छान असं बेसन पिठाचं कोटिंग आलेलं आहे. प्रत्येक लेअरमध्ये हे कोटिंग आलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. सगळ्या या पोळीच्या भाकरवडी आपण यामध्ये सोडून देऊया. या भाकरवडी आपल्याला मीडियम फ्लेम वरती छान खरपूस तळून घ्यायच्यात. सोनेरी रंग येऊपर्यंत मस्त आपल्याला या भाकरवडी तळून घ्यायच्यात. या भाकरवडी एकदा करून घेतल्यात ना तर त्या 8 दिवस आरामशीर टिकतात. भाकरवडी पूर्णपणे सेट झाली की मग आपल्याला ही अशी पलटी करून घ्यायची आणि दोन्ही बाजूने छान अशी खरपूस आपल्याला तळून घ्यायची. छान तांबूस रंगावरती ही भाकरवडी आपण तळून घेतलेली आहे. अगदी कुरकुरीत ही भाकरवडी आपली तयार होते. अशी भाकरवडी तयार केली ना तर घरात कोणाला कळणार सुद्धा नाही की या उरलेल्या चपातीपासून आपण भाकरवडी तयार केलेल्या आहे. हे पहा, मी अशी तोडून दाखवते तुम्हाला. अगदी पटकन त्याचा असा भुगा होत आहे. इतकी छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत ही भाकरवडी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा ही चपातीची भाकरवडी नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.